हां.
नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज शनिवार, शाळेचा भात वाटायचा होता, त्यामुळे मला उशीर झाला. मग काल बघा आमची मका छाटून झाली आहे आणि आता कणसं बाहेर काढायचे, पण पेंड्या बांधल्यावरती मकवान बाहेर काढायचे, मग कणसं भरायची, माळाला टाकायची आणि मका करायची. तर चला बघू आमचं कारभारी काय करतात.
होय, असं.
हां, काय करताय?
असं अगं मोटर चालू होय नाही तर.
का बरं, काय झालं मोटरला?
काय का
काय घोटाळा झालाय?
कुठं ह्यातली कुठं गेली इस्कूलची ती टेस्टर कुठे गेलाय?
असेल ना, बघा ना त्याच्यात.
हा कुणी नेलाय ना?
नाही, कसं नेईन कोण तुमचं सामान, कोण नेईन?
हा. मग काय करू, मोटर चालू करू. तिन्ही मोटर हे झाल्या तर.
काय जळाल्या का काय?
जळाला नाही, ती पाऊस असल्यामुळे चालूच केला नाही ना, जॅम झाले असत्या.
हा.
उलट्या सुलट्या करून चालू करावं लागन.
बघा.
डाळिंबी पाणी सोडावं लागन.
हा, आता डाळिंबीला पाणी.
मी आलो, मी हे करून ते वरती हिरून येतो मी. हा.
बरोबर.
हा, मग या जाताना पाला नेतो मग मी.
हा, न्या शेळ्यांना काही नाही खायला.
हा शर्टाला. हा.
हा, चालतंय, पण मोटर आधी चालू करून बघा.
हम्म. हो हो हो, डाळिंबीला पाणी सुकायला लागलं. मोटर तिन्ही मोटर बंद आहेत ग.
बरं बरं.
काय कळा ना.
बरं बरं.
मग आल्यावर मी पाला टाकतो. हा.
हा हा.
मग त्या एक जण फुले दाजीची मोटर सोडायची आहे.
हा, काल काढलेली का?
हा, त्यांचा फोन आलता.
बरोबर. हा हा.
बर का.
बरं बरं, चालतंय.
हा, येतो.
आता मंडळी, ते काय ना, आमचं मोटर काढायचं व्यवसाय आहे ना, थोडं म्हणजे आपल्या शेतीला थोडंसं जोडधंदा असावा म्हणून. तर त्यासाठी आता काल एक जणाची मोटर काढलेली पाहुण्यांची, तर ती मोटर काढायसाठी म्हणजे सोडायसाठी फोन येत होता, म्हणून आता गेले कारभारी. तर चला आता मला त्यांनी हे सांगितले, आता डाळिंबीची मोटर चालू कराय गेलेत जाता जाता. मग आता ती चालू झाली काय बघते आणि मग मला त्या ड्रीपमधले त्यांनी ड्रिपर काढून, आता बरेच दिवस झालं ड्रिपर बंद आहेत, पावसामुळं काय मोटर चालू केलेली नव्हती. आणि आता ते ड्रिपर मग चेक करावे लागतील मला, कुठं पाणी पडतंय कुठं नाही. चला बघू. तर बघा मंडळी, मी आता ड्रिपचं ते स्वच्छ करायसाठी आले ड्रिपर. तर मला कारभाऱ्यांनी सांगितलं की सुरुवातीला आधी इकडचं त्याचं मेन ड्रिपकडचं ते काढायचं आणि त्यातलं ते जे गुंतून बसलेलं असतं ते घाण पाणी सगळं जाऊन द्यायचं. मग तिकडं नंतर बघा असं पाणी चालतंय.
म्हणजे सुरुवातीला आधी इकडचं मोकळं करायचं आणि मग जिथं जर जिथं ड्रिपरमध्ये काय गुंतलेलं असेल मग ते नंतर बघायचं, काढायचं. पण आधी ह्या नळ्यांमधलं गुंतलेलं निघन म्हणलं असं काढा आधी. तर बघा आता तुम्ही ह्यात किती घाण पाणी निघणार आहे गुंतलेलं. बघा असं घाण पाणी निघतंय. आता निघलं स्वच्छ. असं थोडंसं जाऊन दिलं म्हणजे ड्रिपर चालू होते ना. बघा पुढचं ड्रिपर लगेच चालू झालं, ते घाण निघले होते. आता डाळिंब खुरपायची होती पण डाळिंब काय धरलेलं नाही, त्याच्यामुळं परवा दिवशी औषध मारले त्याच्यावर. तर बघा असं ते जळायला लागले आता थोडंफार असं त्याचं जरा निर्जीवपणा त्याच्यात झाला म्हणजे काढायला पण सोपं जाईल म्हणले आणि जास्त बाया पण लागणार नाहीत त्याला खुरपायला, त्यामुळं औषध मारून घेतलंय. आता मी इकडं 4-5 बेड खुरपले. तर पण त्याला बराच टाईम म्हणजे बेड सगळे गच्च भरलेले होते, लई टाईम लागत होता, त्यामुळं औषध मारून घेतलं. मग आता ते औषध जरा गवत जळालं चांगलं, अजून जरा बऱ्यापैकी जरा जळलं आहे, अजून थोडंसं हाय जळायचं राहिलं आहे. घ्यायच्या मग बाया खुरपायला. चला घेते आता ड्रिपर स्वच्छ करून, म्हणजे आता ऊन पण लय लागतंय, त्याच्यामुळं बाग पण सुकणार आहे, सुकती. आणि त्यामुळे हे ड्रिपर का स्वच्छ केलं म्हणजे सगळ्या झाडांना पाणी पडेल. चला बाय. तर बघा मंडळी, सगळे ड्रिपर काढून त्यातली घाण ही काढून झालेलं आहे. तर बघा आता कसं प्रेशरने पाणी चालू आहे, नाहीतर येतच नव्हतं पाणी. समोरचं सुरुवातीच्या ते त्याच्या ड्रिपमधून तिथलं काढलं पाणी, पण तरी एवढं काही इकडं हे होत नव्हतं. मग सगळं चेक करून ड्रिपमधली घाण काढली, गुंतलेलं काढलं. तर बघा आता चांगलंच प्रेशरने पाणी चालू आहे. बघा आता सगळे बेड वल्ले होते आणि चांगले. आता पाऊस बंद झाल्यापासून झाडांना पाणी नाही. आता कंटिन्यू 2-3 तास पाणी चालू ठेवल्यावरती जरा बेड चांगले ओले होतील. ऊन पण जास्त आहे जरा.
शेतकरी किती म्हणला ना की झालंय आता सगळं काम, का आता नाही काय काम, पण रानात आल्यावरती आपोआप कामाचं सुस्त आणि काम पण पुढं दिसत राहतात, हे करायचं ते करायचं. आता मला आज घरून निघताना म्हणलेलं काहीच काम नाही, पण जेव्हा रानात आले तेव्हा मग काम निघलं. तर आता हे ड्रिपांचं काम करून घेतलं. आता कारभारी गेले तर मोटर सोडायला. आता मला भेंडी बघायची, तोडायची का काय, आज तोडावं लागन का काय, तर ती तोडायची असली तर तोडायला लागल. आता हे डाळिंबीचं झालं काम. तर चला आता बघते भेंडी तोडायसारखी आहे का आज. आज तोडली म्हणजे परत सोमवारच्या बाजारसाठी तोडायला नेमकं एक दिवसमध्ये गेला की भेंडी तोडायला लागते. आता भेंडी पण कमी आली बरं का, कारण आता पावसामुळं जरा ओलं सारखं राहून राहून त्याचं जरा हे झालं आहे, पण आहे तरी चालू आहे. एक दोन बॅगा निघतात आपलं भोपळ्याला ह्याला जोडगं आहे कांद्याला, त्याच्यामुळं नाही काय अडचण. तर चला बघते भेंडी तोडायसारखी असली तर तोडते. बाय.